नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक अतिशय चविष्ट आणि सोपी रेसिपी, ढोबळी मिरची आणि बटाट्याची भाजी. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा पराठ्यासोबत खाऊ शकता. तर चला पाहूया यासाठी लागणारे काय काय साहित्य आहे. तर आपण घेतलेले आहेत 5 ढोबळ्या मिरच्या, त्याच्यानंतर त्या बाजूला तुम्ही बघू शकता 2 बटाटे आहे, 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत, 4 कांदे घेतलेले आहेत आणि 3 टमाटर घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला हे इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, तर आई ह्याच्यामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे? मीठ चवीनुसार, कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाण्याचा 1 वाटी कूट घेतला आहे, हळद घेतलेली आहे, लाल मिरची पावडर 2 चमचे आहे ना, मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतले आहेत आणि हा आपला अंबारी मसाला जो कांदा लसणाचा मसाला आहे हा, आणि चवीनुसार मीठ तुम्ही बघत आहात.
हं. कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, हळद, लाल मिरची पावडर, हां, जिरे, कांदा, लसूण, मीठ चवीनुसार
शेंगदाण्याचा आपण भाजून, शेंगदाण्यांना भाजून त्यांचा आपण कूट करून घेतलेला आहे. तर हा कूट आपल्याला आपल्या भाजीमध्ये ॲड करायचा आहे. तर आपण तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी या मिरच्या, ढोबळी मिरचीच्या मिरच्या आहे, धुवून आपण कापून घेतलेल्या आहेत.
धुवून घालून स्वच्छ
तर मस्तपैकी या चिरून घ्यायच्या आहेत फटाफट फटाफट.
त्याचे बिया काढून घेतले.
हां, त्याच्या बिया आपण ह्या साफ करून घेत आहोत. ह्या अशा कापून घेतलेल्या आहेत. तरी आई ह्या भाजीला किती वेळ लागतो आपल्याला बनवायला?
10 मिनटं.
10 मिनिटं लागतात. म्हणजे डब्याची एक मस्तपैकी एक बोलतात ना की डब्यासाठी एक उपयुक्त अशी भाजी आहे सकाळच्या डब्यासाठी. तर हे बघा आपण स्वच्छ अशी कापून घेतलेली आहे. आणि अदर इन्ग्रेडियंट्स आपल्याकडे आहेत, कोथिंबीर आहे, ठेचून घेतलेला लसूण आहे आणि हे कांदे आपण चॉप करून घेतलेले, टमाटर चॉप करून घेतलेले. तर आपण कढाईमध्ये आई किती चमचे तेल घेतले?
2.
2 चमचे तेल. आणि त्याच्यात आपण 5 मिनिटांनंतर तेल उकळून गेल्यावरती जिरे आणि मोहरी टाकलेली आहे तडकण्यासाठी. तर मस्तपैकी हे तडकती आता.
तडका देऊन घेऊ.
हां, मस्त तडतड आवाज येतो ह्याचा. तर ह्याच्यानंतर काय ॲड करायचं आहे आपल्याला?
कढीपत्ता,
हा आपण कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्त्याने एकदम मस्तपैकी टेस्ट येतोय.
त्याच्यानंतर कांदा.
त्याच्यानंतर आपल्याला हा कांदा ॲड करायचा आहे, पण हे थोडं फ्राय होऊ द्यायचं आहे, राईट? कढीपत्ता चांगला. हा आपण लसूण ॲड केलेला आहे, लसूण ठेचून आपण ॲड केलेला आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. ही अशा तऱ्हेने आम्ही बनवतो, ह्या अशा पद्धतीने आम्ही बनवतो. तुम्हीही बनवून बघू शकता. तर हा चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इकडे ॲड केलेला आहे आपण कांदा.
कांद्याचा सेम रूल आहे, आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. आणि कांदा लवकर फ्राय होण्यासाठी त्याच्यामध्ये आई काय ॲड करणार आहोत आपण?
मीठ.
मीठ ॲड करायचं आहे. तर हे आपण मस्तपैकी सॉफ्ट होतो आणि तो लवकर फ्राय व्हायला मदत होते.
सॉफ्ट होतं कांदा मग.
तर हे आपण ॲड केलं आहे मीठ. आणि मीठ ॲड करता करता just wanted to add something की Mumbaikar Aai चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला पाठवायला विसरत जाऊ नका. आता आपण टाकलेले आहे 1 चम्मच हळद,
हळद पावडर,
हळद पावडर टाकले. आणि हे काय टाकले आहे आपण?
बटाटे.
ओके, येस, हे आपण टाकलेले आहेत बटाटे.
त्याच्यात थोडं पाणी टाकून जरा झाकण ठेवून.
ओके, तर ह्याच्यामध्ये ह्या बटाट्यांमध्ये आपण काय करणार आहे, हे बटाटे असे थोडे वाफून घेतलेले घेऊया आणि त्याच्यानंतर आपण पाणी ॲड करायचं आहे.
त्याच्यात झाकण, आधी पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवायचं.
हां, तर हे टमाटर ॲड केलेले आहे. पाणी आपण एकदम किंचित टाकलेलं आहे वाफवण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपण टमाटर ॲड करणार आहोत, कारण की टमाटरमध्ये भरपूर पाणी असतं.
टमाटर
मग जे पाणी आहे ते टमाटरचं पाणी आपल्या बटाट्यांना पण ॲड होणार आहे. ते जास्त पाणी टाकायची गरज नाही, एकदम किंचित पाणी टाकायचं आहे, अर्धा कप बोलू शकता.
अर्धा कप.
तर हे टमाटरमध्ये पण तुम्ही बोलू शकता की पाणी असतं, मॉइश्चर असतं, तेच मॉइश्चर आपल्या बटाट्यांमध्ये उतरतं. ही मस्तपैकी बटाटा टमाटर आपलं वाफून झालेलं आहे, आपण 5 मिनिटांनंतर बघितलेलं आहे. तर हे आपण ॲड केलेलं आहे आपलं मेन इन्ग्रेडियंट्स कॅप्सिकम, जी की आहे ढोबळी मिरची, ज्याला हिंदीत म्हणतात शिमला मिरची. कॅप्सिकमचे भरपूर प्रकार असतात, बट मोस्टली तुम्ही जर बघाल तर हिरवी मिरची, ढोबळी मिरची सगळीकडे प्रसिद्ध आहे. ह्याचे गोल्डन सॉरी पिवळी पण येते, लाल पण येते, त्याला बेल पेपर बोलतात. पण आपण शिमला मिरची कॅप्सिकम आहे ती हिरवीच वापरतो घरच्या भाजीसाठी. त्याच्यानंतर आहे हा आपला कांदा लसूणचा मसाला,
कांदा आणि लाल मिरची पेस्ट टाकली. लाल मिरची पावडर.
हां, आणि लाल मिरची पेस्ट आपण टाकणार आहोत. मग हा अंबारी मसाला आहे, राईट?
हम्म.
हे मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन्ही एकत्र टाकले.
ओके ओके, हे दोन्ही एकत्र टाकलेले आहेत. तर हे चांगले असे, हां, तर हे आपल्याला 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे आणि हे वाफून घ्यायचं आहे.
आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ.
बघा मस्तपैकी आता वाफून घेऊया आपण. मस्त मॉइश्चर सुटलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता याच्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
ओके, तर ह्याच्यामध्ये आता ना हे सगळं आपलं झालेलं आहे रेडी. तर ह्याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, ज्यांना आवडतो ते टाकू शकतात, बट आम्हाला पर्सनली जर विचारलं तर शेंगदाण्याचा जो कूट असतो त्याने मस्तपैकी स्ट्रक्चर येतं आपल्या भाजीला आणि त्याची कन्सिस्टन्सी वाढते, थिकनेस वाढते, जास्त ग्रेव्हीवाली भाजी तयार नाही होत. तुम्हाला जर ग्रेव्हीवाली भाजी तर पाहिजे नसेल तर थोडं अजून पाणी ॲड करायचं, नाहीतर तुम्ही दही पण ॲड करू शकता.
नाही तर दही टाकू शकता.
हे गोष्टी ऑप्शनल आहेत, ते प्रत्येक व्यक्तीवरती असतात. तर हे अशी भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे, आपण सर्व करून घेतलेली एका बाउलमध्ये. तर तुम्हाला कशी वाटली तुम्ही ही जरूर आम्हाला कळून पाठवा कमेंट सेक्शनमध्ये, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळू द्या. आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.